श्री स्वामी समर्थ पुण्याचे काळबुवा ह्यांची गोष्ट पुण्यास विष्णुबुवा म्हणजे काळबुवा त्यांची अशी कथा आहे एका ब्राह्मणाच्या मुलाच्या पायावर दगड मारला त्याबद्दल बुवांवर फिर्याद होऊन सोलापुरास विष्णू परशुराम रानडे डिस्ट्रिक्ट डेप्युटी यांच्याकडे खटला आला चौकशी अंती बुवा वेडे ठरले नंतर पुणे येथे वेड्याच्या दवाखान्यात बुवास पाठविले एके दिवशी सदाशिवराव गवंडी व वा वामनबुवा बडोदकर हे फिरत फिरत दवाखान्यात आले तेव्हा त्यांनी बुवांना विचारले की आपण सत्पुरुष दिसता आपले गुरु कोण असे विचारताच ते म्हणाले तुमच्याकडे ब्राह्मण पाठविला होता व त्यांची थट्टा केली आम्ही स्वामी महाराजांचे सेवक आहोत लोकांची उपाधी न व्हावी म्हणून अशी वृत्ती धरली आहे नंतर सदाशिराव गवंडी यांनी मुख्य डॉक्टरांचा हुकूम घेऊन बुवांस शुक्रवाड्यात आणून ठेवले व ते त्यांची सेवा करीत हे काळबुवा पुण्यास प्रसिद्ध होते वामनबुवा त्यांच्या दर्शनास नेमी जात असत व ज्या ब्राह्मणाने बुवांवर फिर्याद केली होती तो ब्राह्मण अक्कलकोटास आला होता स्वामींचे त्यांनी दर्शन घेतले तेव्हा महाराज म्हणाले का हो आमच्यावर फिर्याद करून तुम्हास काय मिळाले हे ऐकताच ब्राह्मणाने स्वामींची क्षमा मागितली श्री स्वामी समर्थ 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 श्र स् स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री, श्री स्वामी समर्थ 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 की जय वीडियो पूर्ण बगितबल धन्यवाद श्री स्वामी समर्थ